News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24Networkवर. शोध.
भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. जोवर राहील जीव जीवत सोडणार नाही मान. आली जरी का किती वादळे, आली जरी का किती वादळे, झुंज देऊ खुशाल. मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल. शिवसैनिक हो आम्ही सारे, न्यारा आमचा थाट. भीती न कसली असता पाठी, हिंदू हृदय सम्राट. शिवसैनिक हो आम्ही सारे, न्यारा आमचा थाट. भीती न कसली असता पाठी, हिंदू हृदय सम्राट. पंखात बळ हे घेऊ, वाऱ्याशी झुंजही देऊ. पंखात बळ हे घेऊ, वाऱ्याशी झुंजही देऊ, झेप घेऊ विशाल. मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल.
तरकाळी ती फोडली पुन्हा ढाण्या वाघाने, अंधकार हा मिटवून टाकू धगधग त्या आगीने. तरकाळी ती फोडली पुन्हा ढाण्या वाघाने, अंधकार हा मिटवून टाकू धगधग त्या आगीने. नवी नवी ही आशा द्या सोडून निराशा, नवी नवी ही आशा द्या सोडून निराशा, झाले गेले ते का. मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार श्री अरविंदभाई सावंत यांची निशाणी आहे मशाल. हे एकनिष्ठ आणि स्वाभिमानी असे शिवसैनिक अरविंदभाई सावंत यांना मशाली निशाणीला प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच अरविंदभाई सावंत प्रामाणिकपणे आणि पक्षाशी एकनिष्ठ राहिले त्याबद्दल सगळ्यांनी मशाली समोरील बटन दाबून त्यांना विशाल मताने विजयी करा.
राहुल गांधी, इंदिरा गांधींचे निष्ठावान काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, उभ्या आप पक्षाचे कार्यकर्ते, अरविंद केजरीवालांची मंडळी, सगळी मंडळी सापडी झाली.
अरे महाविकास आघाडीचा
पण तुम्हाला सांगतो, आपल्या महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनो, तुम्हाला मी साक्षात दंडवत घालतो. या उन्हातान्हात माझ्या महिला या 4-4 तास चालल्या, कुटुंब सांभाळून, मुलं सांभाळून, घरातली सगळ्या जबाबदारी सांभाळून आदरणीय उद्धवजींबद्दल असलेला आदर, त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने गद्दार वागले त्याच्याबद्दलची चीड, त्यांनी कोविडमध्ये केलेलं काम त्याच्याबद्दलचा आदर हा तुमच्या सगळ्यांच्यावरून व्यक्त होत होता. तिथं वाकडी चाळ काय पाणी बिल्डिंग या सगळ्या मी लहानपणापासून पाहत आलेलो, मी शिवडी नाक्यावरच आहे, मला नवीन नाही. पण वाकडी साहेब, अशी गॅलरी मात्र आज अशी भरलेली पहिल्यांदा पाहिली. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. असं नाही की मला माहिती आहे तुमचे प्रश्न काय ते. मी लोकसभेत आहे, मराठी माणसाचा आवाज आहे तिथं. मी नव्या पिढीला सांगतो, युट्यूबवर जा आणि युट्यूबवर अरविंद सावंत पिक्चर्स इन पार्लमेंट काढा, मग तुम्हाला कळेल की दिल्लीतील महाराष्ट्राचा बुलंद आवाज 48 खासदारात कोण करत असेल तर शिवसेनेचा अरविंद सावंत करत असतो. एकूण ती सगळी कामं आमचे अजय चौधरीजी, आमचा सचिन पडवळ, दत्ता कोंगडे हे नगरसेवक पण सगळे करत असतात. पण काही प्रश्न लोकसभेला असतात तेव्हा तुमचा आवाज अरविंद सावंत असतो. आणि म्हणून देशाच्या संविधानाला धोका आहे, देशाच्या लोकशाहीला धोका आहे. म्हणून आदरणीय उद्धवजी असतील, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी, शरद पवार साहेब, अरविंद केजरीवाल साहेब, अखिलेश यादव, अबू आझमी या सगळ्यांनी एकत्र आलो. कधी न येणारी माणसं एकत्र आली, देशाच्या रक्षणासाठी आली, देशाच्या रक्षणासाठी. आणि म्हणून तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे, साऱ्याच ठिकाणी अंधार झालाय. आणि म्हणून सुरेश भटांची कविता आहे, उषःकाल होता होता काल रात्र आली, अरे पुन्हा आयुष्याच्या, अरे पुन्हा आयुष्याच्या 20 तारखेला मशाल घेऊन निघा आणि निघाल्यानंतर बटन दाबा, मशालीतून आणि अरविंद सावंत निवडून येणार नाहीये तर तुम्ही सर्व लोक निवडून येणार. माझ्या विजयात तुमचा विजय आहे, माझ्या विजयात लोकशाहीचा विजय आहे, माझ्या विजयात लोकशाहीचा विजय आहे, माझ्या विजयात संविधानाचा विजय आहे, माझ्या विजयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विजय आहे, माझ्या विजयात काँग्रेस पक्षाचा विजय आहे, माझ्या विजयात राष्ट्रवादी पक्षाचा विजय आहे, माझ्या विजयात आप पक्षाचा विजय आहे, माझ्या विजयात समाजवादी पक्षाचा विजय आहे, माझ्या विजयात हिंदू मुस्लिम ख्रिश्चन ईसाईंचा विजय आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. असाच मजबूत राहा. काही गद्दार येत आहेत बरं पैसे वाटायला. बाबासाहेबांचं वाक्य लक्षात ठेवा, लढणार आहे चालेल चालेल, रिकाम होऊ नका. म्हणून ही लढाई सत्य विरुद्ध असत्य, धर्म विरुद्ध अधर्म आणि खुद्दार विरुद्ध गद्दारांची आहे. त्यामध्ये कृतार्थ आपण एकत्र व्हावं एवढीच विनंती करतो. आपली रजा घेतो. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.